नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जिभेची चव वाढविणारी आणि जेवणाची लज्जत वाढविणारी छान खमंग खुसखुशीत अशी लसणाची चटणी बनवणार आहोत, तीही अगदी कमी साहित्यात. आणि हो, तुमच्याजवळ जर भाजीला काही नसेल तर तुम्ही ही चटणी भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकतात, त्याचबरोबर वरण भाताबरोबरही खाऊ शकतात. थालीपीठ असो, इडली असो किंवा धपाटे असो, सर्वांबरोबर ही चटणी अतिशय टेस्टी लागते आणि खूप कमी साहित्यात होते. अगदी घरात तुमच्या ज्या साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यात होते. चला तर मग बघूया ही चटणी कशी बनवतात ते. पण त्याआधी एक गोष्ट, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आता आपण साहित्य बघूया. लसणाची चटणी बनवण्यासाठी मी इथे दोन कांड्या लसूण म्हणजे जवळजवळ पंचवीस ते सव्वीस पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत आणि ह्याची सालं काढलेली नाही, ह्या सालासकट घेतलेल्या आहेत. सालासकट घेतलेला लसूण अतिशय पौष्टिक असतो, कारण सालांमध्ये अतिशय जीवनसत्व असते. त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव वाटी तीळ घेतलेली आहे, एक छोटी वाटी खोबऱ्याचं किस घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलं, त्याचबरोबर एक छोटा चमचा जिरे आणि थोडासा हिंग घेतला. आणि चटणीसाठी आपण इथे बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या फारशा तिखट नसतात, तर ह्याचे मी तुकडे करून घेतलेले आहे, कारण तळताना ह्या मिरच्या म्हणजे तुकडे केल्यानंतर ह्या मिरच्या व्यवस्थित तळल्या जातील आणि ह्यातल्या बिया काढून घेतल्या, त्यामुळे आपली चटणी फारशी तिखट होणार नाही. पण तुम्हाला जर तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही मिरच्यामधल्या बियासुद्धा टाकू शकतात. आता सर्वात प्रथम आपण गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवूया. जाड बुडाच्या कढईमुळे आपण चटणीसाठी घेतलेली प्रत्येक वस्तू व्यवस्थित भाजली जाईल आणि त्यामुळे आपली चटणी खमंग आणि खुसखुशीत तर होईलच, पण तिची सेल्फ लाईफसुद्धा वाढेल. आता कढईत आपण अर्धी पळी किंवा अर्धी उबळी किंवा अर्धा चमचा, तुम्ही जे म्हणत असाल ते तेल टाकून घेऊया. तेल अगदी थोडंच टाकायचं, हं. तेल थोडंसं मध्यम तापलं की त्यात सर्वात प्रथम आपण जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित तडतडायला लागले की त्यानंतर आपण यात अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घेऊ आणि शेंगदाण्यांमधला कच्चापणा जाईपर्यंत अगदी मंद आचेवर चार ते पाच मिनिट शेंगदाणे व्यवस्थित तेलामध्ये तळून घेऊ किंवा भाजून घेऊया. त्यामुळे काय होईल की शेंगदाणे खवटसर होणार नाही आणि आपली चटणी अगदी पंधरा दिवस महिनाभर ठेवली ना तरीही ती खवट वगैरे होणार नाही. तर त्यामुळे शेंगदाणे किंवा आपण जितक्या पण जिन्सा घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित मंद आचेवरती सगळ्या भाजून घ्यायच्या. हे बघा, शेंगदाणे भाजून जवळजवळ चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि शेंगदाण्यांचा कलरसुद्धा छानपैकी बदलला आहे.
आता यात आपण टाकूया तीळ आणि किसून घेतलेलं खोबरं. दोन्ही एकाच वेळी टाकलं ना तरी चालेल. हे बघा, सर्वात प्रथम मी खोबरं टाकलं आणि त्यानंतर तीळ टाकलं, कारण दोन्ही वस्तू भाजायला एकसारखाच वेळ लागतो. अगदी झटपट दोन ते तीन मिनिटात हे व्यवस्थित भाजून होतील. आणि ह्या सर्व जिन्सा अगदी मंद आचेवरच भाजायच्या, म्हणजे आपल्या सर्व जिन्सा आतपर्यंत भाजल्या जातील आणि आपली चटणी अगदी खमंग आणि खुसखुशीत होईल. थोडा वेळ लागला तरी चालेल, एकदा बनवली की मग महिनाभर तिच्याकडे बघण्याची सुद्धा गरज नसते. आपल्याला हवं ना तर पोळीला तेल लावायचं, भाजीला काही नसेल ना, आणि त्यावरती चटणी भुरभुरून टाकली की इतकी टेस्टी लागते. तिचा रोल केल्यानंतर पोळीचा किंवा चपातीचा खूपच छान लागते. तुम्ही एकदा ही चटणी नक्कीच करून बघा. आता तीळ आणि खोबरंसुद्धा जवळजवळ दोन मिनिट झालेले आहेत भाजून. तीळ तडतडायला लागलेले आहेत आणि खोबऱ्याचा रंगसुद्धा हळूहळू गुलाबीसर होऊ लागला आहे. ह्या सर्व जिन्स भाजताना त्याचे कलर कसे चेंज होत आहे हे तुम्हाला दिसतच असेल. बस इतपतच आपल्याला भाजायचे आहे. आता यानंतर टाकूया यात आपण ह्या तुकडे केलेल्या मिरच्या. आणि हो, मी फक्त तुम्हाला सांगितलं ना की मी मिरच्याच टाकणार आहे, म्हणजे वरची मिरच्यांची सालच टाकणार आहे, बिया टाकणार नाही. बियांनी चटणी जास्त तिखट होईल आणि तुम्हाला तिखट झणझणीत चटणी हवी असेल ना तर तुम्ही बियाही टाकू शकता. मिरच्या आपल्या झटपट परतल्या जातात. फार झालं तर एक ते दीड मिनिटात आपल्या मिरच्या व्यवस्थित परतल्या जातील. आणि त्यानंतर टाकूया आपण लसूण. लसूण मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी सालांसकट लसूण घेतलेला आहे, पण तुम्हाला जर सालांसकट लसूण नसेल घ्यायचा ना तर तुम्ही रात्रभर तो आधीच सोलून ठेवा, त्यातला ओलावा निघून जाईल आणि मग तो चटणीसाठी छान लागेल. ओल्या लसणामुळे आपली चटणी एकतर ओलसर होते आणि तिची चवसुद्धा लागत नाही. तर तुम्ही ही टीप लक्षात घ्या की एक तर सालांसकट लसूण टाका किंवा सालं सोडून सालं सोलून सॉरी सालं सोलून त्यानंतर रात्रभर त्यातलं पाणी सुकू द्या लसणातलं आणि मग ती तो लसूण चटणीसाठी वापरा. लसूण आणि मिरची टाकून दोन मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करूया. पण गॅस बंद केल्यानंतरही आपली कढई तापलेली आहे, त्यामुळे हे सर्व आपण जिन्सा हलवत राहायच्या. आणि यानंतर आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्या सर्व जिन्सा पसरवून त्या पंख्याच्या हवेखाली थंड करून घेऊया.
सर्व साहित्य छानपैकी थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात घेऊ आपण आणि मिक्सर पल्स मोडवरती फिरवून म्हणजे चालू बंद चालू बंद करून आपण ही चटणी जाडसर वाटून घेऊया. आणि तुमच्याजवळ जर खलबत्ता असेल तुम्ही त्यात कुटलं तरी चालेल आणि पाटा वरवंटा असेल ना त्यावरती वाटली तरी चालेल, मग तर त्या चटणीची चवच अप्रतिम लागेल. पण आता आपल्याजवळ पाटा वरवंटा नाही त्यामुळे मी मिक्सरमध्ये टाकून घेते. पण वाटण्यापूर्वी अजून यात काही साहित्य टाकायचे आहेत. तर आता यात सर्वात प्रथम टाकूया एक चमचा कश्मीरी लाल मिरची, याने आपल्या चटणीला फार छान कलर येईल. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेऊ, थोडासा हिंग टाकूया आणि पाव चमचा आपण हळद टाकून घेऊ. आणि आता ही चटणी मिक्सरला आपण फिरवून घेऊया. चटणी तयार झालेली आहे. हे बघा, छान अशी जाडसर मोकळी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने चटणी नक्कीच करून बघा, तुमच्या जेवणाची चव किंवा तोंडाची चव नक्कीच वाढेल. आणि बघा, अजिबात तेलकट नाही किंवा अशी चिपचिपी चटणी नाही, अगदी मोकळी मोकळी चटणी तयार झालेली आहे. तोंडाची चव वाढविणारी आणि ताटाची शोभा वाढवणारी ही चटणी तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच करून बघा. ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर खाऊ शकता, त्याचबरोबर थालीपीठ धपाट्यांबरोबरही खाऊ शकता. भाजीला काही नसेल ना तर ही चटणी जेवणासाठी खूपच अप्रतिम आहे. आता आपण पुन्हा भेटूया एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नवीन रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.